नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे मोशी, आवक आहे चारशे साठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आहे अडतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कामठी, आवक आहे वीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर, आवक आहे बावीस हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला, आवक आहे तीन हजार क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक, आवक आहे दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.